अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता लग्न सीझन चालू झालेले आहे आणि बऱ्याच घरांमध्ये असे काही अडचणी असतात की लग्न जमण्यावर येतं आणि अचानकपणे ते जमत नाही किंवा तुटून जातं किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो. मुलीचं असू द्या किंवा मुलाचं असू द्या, त्याच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये एक रामबाण तोडगा मी सांगितलेला आहे. बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे, तुम्ही सुद्धा करून बघा, कारण की खर्च काही नाही आहे आणि एक म्हणतो ना आपण, लग्न जमण्यासाठी अनेक जण काही ना काही उपाय करत असतात, त्यापैकी एखादा उपाय आपल्याला अतिशय फायदेशीर ठरतो. त्याच्यामुळे पूर्ण विश्वासाने जर आपण हा उपाय करून बघितला तर नक्कीच फरक पडतो. तर मुलगी असू द्या किंवा मुलगा असू द्या, दोघांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि या उपायाने 100% विवाहासाठी जे काही तुम्ही प्रयत्न करत आहात ते 100% सक्सेसफुल होतं. कारण की बऱ्याच बऱ्याच वेळेस असं काय होतं की दरवाजापर्यंत स्थळ येऊनसुद्धा नाकारलं जातं. एकतर नाकार मिळतो किंवा काहीतरी अटी ठेवतात, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे हे लग्न जमत नाही आणि जमण्यासाठी अतिशय उशीर होतो. काही ना काही कारणामुळे हे सतत तुटत असतं. त्यामुळे आपल्याला हा उपाय करून बघायचा आहे. तर चला बघूया उपाय काय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कोणत्या दिवशी करायचा आहे तर मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. मंगळवार अतिशय शुभवार आहे आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मंगळवारी तुम्हाला ऊस घेऊन यायचा आहे, मुळासकट. मूळ असताना त्या ऊसाला, त्या मुळासकट तो ऊस तुम्हाला काढून आणायचा आहे आणि काढताना त्याला विनंती करायची आहे. विनंती काय करायची आहे, लग्न जमण्यासाठी त्या ऊसाला विनंती करायची आहे आणि तो ऊस मुळासकट तुम्हाला काढून आणायचा आहे. काढताना एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याच्या मुळाशी 5 पानं असले पाहिजेत. म्हणजे जो ऊस असतो त्याचे जे पानं असतात ना, ते 5 पानं आहे असा बघूनच विनंती करून तो तुम्हाला घेऊन यायचा आहे. लग्न जमण्यासाठी विनंती करायची आणि तो घेऊन यायचा आहे. आता आणल्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं, मंगळवारच्या दिवशी ऊस आणायचा आणि त्याच्या शेंड्याला 5 पानं असली पाहिजेत. त्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता स्वच्छ धुवून आणल्यानंतर घरामध्ये, तुमच्या घरामध्ये जी पूर्व दिशा असेल त्या पूर्व दिशेला तो ऊस तुम्हाला ठेवायचा आहे आणि म्हणजे असा भिंत असते ना, त्या भिंतीला तो तुम्हाला टेकवून ठेवायचा आहे. आता भिंतीला ऊस टेकवल्यानंतर ज्यावेळेस आपण तो भिंतीला टेकवतो, टेकवताना खाली न ठेवता पाट ठेवायचा आहे आणि पाटावर ठेवून तो भिंतीला टेकवायचा आहे पूर्वेला. आता आपले पण तोंड पूर्व दिशेला झाले पाहिजे. ज्या मुलाचं लग्न जमणार आहे किंवा मुलीचं लग्न जमणार आहे त्यांचं तोंड पूर्वेकडे असलं पाहिजे.
अशी तुम्हाला पूजा करायची आहे. आता पूर्वेकडे तोंड करून झाल्यानंतर याची जी पंचोपचार पूजा आहे ती सकाळी 11 वाजेच्या आत तुम्हाला करायची आहे. लक्षात घ्या की 11 वाजेच्या आतच ही पूजा तुम्हाला करायची आहे. आणि त्याची पंचोपचार पूजा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, हातामध्ये पंचोपचार पूजा तुम्हाला माहिती असेल, पाणी दूध व्हायचं आहे, धूप ओवाळायचं आहे, दिवा लावायचा आहे, थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहे, त्यानंतर फूल असेल तुमच्याकडे फूल वाहून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पंचोपचार पूजा करायची आहे आणि हातामध्ये जानवं घ्यायचं आहे. जानवं तुम्हाला माहिती असेल, जे आपण गळ्यात टाकतो ते जानवं तुम्हाला घ्यायचं आहे आणि एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि ते जानवं उसाच्या एका पानामध्ये अडकवायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही ही पूजा करणार त्या पूजेच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला उपवास करणं तितकंच गरजेचं आहे. आणि हा उपवास मंगळवारी जो तुम्ही उपवास करणार तो सकाळी पण तुमचा उपवास असला पाहिजे आणि संध्याकाळी पण उपवास असला पाहिजे. दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. उपवासाला फराळी सगळे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, जे जे आपण उपवासाला चालतं ते सगळं खाऊ शकतात, पण हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता पूजा मी तुम्हाला जशी सांगितली, पंचोपचार पूजा झाल्यानंतर ते जानवं जे आहे ते जानवं हातात घेऊन एक वेळा पुरुष सूक्त म्हटल्यानंतर ते जानवं त्या उसाला अडकवायचं आहे आणि त्या पानामध्ये अडकवायचं आहे. आणि त्यानंतर मंगळवारी जसं सांगितलं की सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळी हा उपवास आपल्याला असला पाहिजे. आणि पूजा झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे. नमस्कार करताना लग्न लवकर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे, तुमचं नाव सांगायचं आहे. म्हणजे हातामध्ये पाणी घ्यायचं, हातामध्ये पाणी घेतल्या जसा ज्या पद्धतीने आपण संकल्प करतो त्या पद्धतीने तुम्हाला खाली एखादं ताट ताम्हण ठेवा व हातामध्ये पाणी घ्या, तुमचं नाव गोत्र सांगून तुमची जी इच्छा आहे ती इच्छा त्या उसाला तुम्हाला सांगायची आहे. आणि त्या इच्छा सांगितल्यानंतर संकल्प तो तुम्हाला सोडायचा आहे, म्हणजे खाली ताम्हणामध्ये पाणी सोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला उसाला संकल्प सांगायचा आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे, हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर हा जो उपाय आहे मुलगा मुलगी दोघं जण करू शकतात. मंगळवारच्या दिवशी करायचा आहे, मंगळवारच्याच दिवशी तुम्हाला ऊस आणायचा आहे. आणताना काय सांगितलं आहे व्हिडिओ रिपीट घेऊन व्यवस्थित ऐकून तुम्ही याच पद्धतीने पूजा करा आणि हमखास तुम्हाला 100% यश मिळणार म्हणजे मिळणार. आणि हे तुम्ही वधूवर दोघंही जण तुम्ही करू शकता जसं ज्या पद्धतीने मी सांगितलं. आणि उपवास करायचा आहे, उपवासाला काय चालतं ते कमेंट येतील, तर उपवासाला सगळे उपवासाचे पदार्थ साबुदाण्याची खिचडी, फळं, बटाटा वगैरे जे काही खातो आपण, उपवासाचे पापड, चिप्स, ते सगळं तुम्ही खाऊ शकता. तर हा उपाय नक्की करून बघा, नक्की फरक जाणवेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.